राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बहुउपयोगी आरोग्यदायी पुदिना स्वयंपाकघरात रोज उपयोगी पडतो. उन्हाळ्यात चटण्यांमध्ये, सरबतमध्ये हमखास वापरला जातो. इतर रेसिपीमध्ये सुद्धा तो वापरला जातो. बाजारातून आपण पुदिना आणल्यावर जर व्यवस्थित स्टोअर नाही केला तर तो सुकून जातो, काळा पडतो, कोमजतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुदिना स्टोअर करण्याच्या अगदी सोप्या 4 पद्धती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा 20 दिवस फ्रेश पुदिना कसा स्टोअर करावा, तसेच वर्षभरासाठी पुदिना कसा स्टोअर करून ठेवू शकतात आणि विशेष म्हणजे पुदिना छोट्या कुंडीत कमी जागेत कसा लावता येईल हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी इथे मी पुदिना घेतला आहे. तर हा पुदिना माझ्या बागेतला आहे, त्यामुळे अगदी फ्रेश आहे. सगळ्यात आधी पुदिन्याचे आपण पानं पानं काढून घेऊ. जे पिवळे आणि खराब पानं असतील ते काढून घ्यावे, कारण त्यामुळे पुदिना लवकर खराब होतो. पुदिना पटकन निवडायची अगदी सोपी पद्धत म्हणजे हे वरचं असं टोक धरून घ्यावं आणि अशा प्रकारे ओढलं की पानं पटकन निघतात. आहे ना अगदी सोपी पद्धत. तर अशाच प्रकारे आपण सगळा पुदिना निवडून घेऊ. इथे सगळा पुदिना निवडून झाला आहे. आता निवडलेला पुदिना 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. तर आपल्याला पुदिना धुताना ही काळजी घ्यायची की अगदी अलगद हाताने आपल्याला पुदिना धुवायचा आहे. आपण जर असं खूप चोळून चोळून पुदिना धुतला ना तर त्याचे पानं खूप लवकर खराब होतात. धुतलेला पुदिना आपण रोळीवर काढून घेऊ. तर पुदिना धुतल्याचं पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, तुम्ही हे एखाद्या झाडाला घालू शकतात. आता खाली मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण ही पुदिन्याची पानं एक 3-4 मिनटं आपण असंच राहू देऊ, म्हणजे जितकं एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निघून जाईल. पुदिन्यामधलं बऱ्यापैकी पाणी निघून गेलं आहे. आता आपण एका कॉटनच्या नॅपकिनवर पुदिना पसरवून घेऊ. आपल्याला पुदिना सावलीतच ठेवायचा आहे, उन्हात नाही. 15-20 मिनटं आपण पंख्याखाली तसाच राहू देऊ, म्हणजे तो कोरडा होऊन जाईल. तोपर्यंत घरी पुदिना कसा लावता येईल तो पाहू. तर पुदिन्याच्या ह्या ज्या जाड काड्या आहे काळपट रंगाच्या, त्या आपण काढून घेऊ आणि ज्या बारीक व हिरव्या आहे त्या आपल्याला घ्यायच्या नाही आहे. अशा काड्या सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही कुंडीत किंवा जमिनीत लावला तरी चालेल. तर मी हा तेलाचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये पुदिना लावलेला आहे. जारला खालून 2-3 होल करून माती घालून त्यामध्ये या काड्या लावायच्या. रोज पाणी द्यायचं. जिथे ऊन येत असेल अशा जागेवर पुदिना लावला तर मी 5 वर्षापूर्वी हा पुदिना लावला होता. तर या जारमधला पुदिना साधारण 4 ते 5 माणसांना व्यवस्थित पुरतो.
तर 15-20 मिनटं झालेले आहे आणि पुदिना पण बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे. आता आपण पुदिना कसा स्टोअर करावा तो पाहू. तर पुदिना स्टोअर करण्यासाठी प्लास्टिकचा बॉक्स घेतला आहे, त्यामध्ये घालूया टिश्यू पेपर. खालची लेअर आपल्याला थिक ठेवायची आहे. आता पुदिना यामध्ये ठेवू. पुदिना स्टोअर करण्यासाठी नेहमी आपल्याला अशा प्रकारे मोकळा बॉक्स घ्यायचा आहे. छोट्या बॉक्समध्ये जर दाबून भरला तर पुदिना व्यवस्थित राहत नाही. अशा प्रकारे आपल्याला पुदिना मोकळा मोकळाच ठेवायचा आहे
आणि वरती टिश्यू पेपरने कव्हर करून
बॉक्स बंद करून आपण फ्रीजमध्ये ठेवू. तर अशा प्रकारे पुदिना स्टोअर केल्यास 15 ते 20 दिवस व्यवस्थित राहतो. मध्ये मध्ये बॉक्समध्ये जर टिश्यू पेपर ओला झाला असेल तर चेंज करावा. पण आपल्याला जर वर्षभर पुदिना स्टोअर करायचा असेल तर हा पुदिना कॉटनच्या नॅपकिनवर सावलीत 3-4 दिवस वाळवून घ्यावा आणि एअरटाईट जारमध्ये स्टोअर करून ठेवावा. आता या झाल्या दोन पद्धती. तिसरी पद्धत म्हणजे हा जो वाळलेला पुदिना आहे मिक्सरला फिरवून बारीक पूड करूनसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आता चौथी पद्धत, पुदिन्याचे जे पानं आहे ते मिक्सरला फिरवून चटणीसारखे बारीक करून घेऊ आणि आईस ट्रेमध्ये सेट करून जारमध्ये काढून फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकतात. मला माहीत असलेली पुदिना कसा स्टोअर करावा ती माहिती मी आपल्याला सांगितली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.